डॉक्टर प्रेमानंद रामाणी म्हणजे न्यूरोस्पायनल सर्जन, म्हणजेच पाठीच्या कण्याचे तज्ज्ञ. त्यांच्या आयुष्यावरील ताठ कणा या सिनेमातून घेण्यासारख्या तीन गोष्टी. एक, गोव्यातील एका छोट्याशा गावात डॉक्टर प्रेमानंद रामाणी राहायचे. त्यांच्याकडे फारशी संसाधनं नव्हती, पैसे नव्हते, पण इच्छाशक्ती होती. त्यामुळे ते कष्ट करून डॉक्टर झाले. म्हणजेच परिस्थिती कशीही असली तरी स्वप्न बघायला घाबरायचं नाही आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने पाऊल टाकायचं. दोन, त्यांचं ध्येय हेच की शक्य तितक्या लोकांचे पाठीच्या कण्याचे त्रास दूर व्हावे. आपल्या कामात सुद्धा हेतू शुद्ध असला की रस्ता सापडतो. पटत असेल तर कमेंटमध्ये थम्सअप नक्की द्या. आणि तीन, भरघोस यशानंतर डॉक्टर रामाणी यांच्याकडे क्रिटिकल केस येते. ही केस हातात घेताना त्यांना अपयशाची भीती वाटू लागते. त्यांची पत्नी म्हणते की यश माणसाला कमकुवत करतं. पत्नीचे प्रेरणादायी शब्द आणि स्वतःवर असलेला विश्वास यातून ते रिस्क घ्यायला घाबरत नाहीत. आपल्याला सुद्धा कठीण प्रसंगी आत्मविश्वासच तारून नेतो. cheese popcorn हे आपलं चॅनल सुद्धा आयुष्य सिनेमाशी किंवा सिनेमा आयुष्याशी जोडतं. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.